नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले चमचमीत आणि झणझणीत अशी काळ्या चण्याची रस्सा भाजी. तुम्ही याला चना मसालासुद्धा म्हणू शकता. बघा काय मस्त दिसते की नाही, अगदी कमाल याला तर्री आले. दिसायला जेवढी भारी दिसतोय ना हा रस्सा, तेवढाच खायला देखील अप्रतिम लागतो. मस्त गरमागरम भाकरी चपातीसोबत हा रस्सा अप्रतिम लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चमचमीत काळ्या चण्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी काळी चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर गरम पाण्यामध्ये फक्त एक दोन ते तीन तास भिजत ठेवले तरी देखील चालेल. तर आता यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आणि एक दोन वेळा हे चणे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता हे जे चणे आहेत ते आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला चणे बुडून एक इंच पाणी वर येईल इतकंच पाणी घालायचं, जास्त पाणी देखील नाही घालायचं. त्याचबरोबर अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घालू. मीठ आतपर्यंत चण्यामध्ये गेले ना चण्याची चव खूप छान लागते. त्याचबरोबर इथे मी एक छोटा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलाय, तो देखील घालायचा आहे. आता याला झाकण लावून मध्यम गॅसवरती फक्त एक दोन ते तीन शिट्या आपल्याला याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर चणे शिजतायत तोपर्यंत आपण इकडे रश्श्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर घालू. कोथिंबीर घातल्यामुळे वाटण खूप छान होतं. तर आता फक्त यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालूया, म्हणजे अगदी एकसारखं वाटण तयार होतं. आता याला झाकण लावून मिक्सरला हे वाटण फिरवून घेऊया. तर इथे आपलं रश्श्यासाठी लागणारं साधं आणि सोप्या पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. काय मस्त झालं हे वाटण. तर हे बघा, हे वाटण वापरून तुम्ही भरपूर अशा रस्सा भाज्या तयार करू शकता. तर आता आपलं वाटण तयार आहे. आपण चणे शिजलेत का ते देखील पाहूया. तर इथे आपले काळे चणे देखील छान असे शिजले गेलेत. फक्त एक तीन शिट्या मी याच्या काढून घेतल्यात. तर आता चमच्याने थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं. हे जे टोमॅटो आहे ते आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं मोठं चिरलेलं त्यामुळे असं बारीक करून घेते. तुम्ही सुरुवातीलाच बारीक टोमॅटो चिरूनच यामध्ये घाला. तर हे बघा, चणे देखील छान मऊ शिजलेले आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. गॅस अगदी लो टू मिडियम ठेवायचा आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालू. जिरे आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे.
त्यासोबतच एक तमालपत्र घालते. तर कोणतेही जास्त मसाले यामध्ये नाही घालायचे, तरी देखील हा रस्सा अगदी चवीला कमाल लागतो. तर हे थोडंसं परतून घेऊया आणि आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठा कांदा अगदी बारीक असा चिरून घेतलाय, तो देखील घालू. तर आता कांदा आपल्याला अगदी लो टू मिडियम गॅसवरती चांगला सोनेरी रंगावरती आणि मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर रस्सा भाजीमध्ये थोडासा कांदा जास्त घालायचा, त्यामुळे चव खूप छान लागते. तर हा रस्सा बनवायला खरंच खूप सोपा आहे आणि अगदी झटपट तयार होतो, कोणताही तामझाम न करता, आणि चवीला म्हटलं तर कमाल लागतो. तर हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच कांदा छान परतला गेलाय, हलकासा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते घालूया. आता हे वाटण देखील आपण या कांद्यासोबत फक्त एक दोन मिनिटं चांगलं परतून घेऊया, म्हणजे आल्या आणि लसणाचा जो कच्चापण आहे तो कमी होतो. तर फक्त दोन मिनिटं लागतात हे वाटण परतण्यासाठी. छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया. तर याआधीही मी तुमच्यासोबत बऱ्याचशा रस्सा भाज्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे बघा, मस्त असं याला तेल सुटलं गेलंय. आता यामध्ये आपल्याला काही पावडरवाले मसाले घालायचे. त्यामध्ये मी इथे अर्धा चमचा धनेपूड घालते, पाव चमचा हळद, त्याचबरोबर दोन चमचे कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर घरामध्ये जो कोणता तुमच्याकडे साठवणीचा मसाला आहे तो तुम्ही यामध्ये घालू शकता, किंवा काळा मसाला असेल तरी देखील चालेल. तर आता हे मसाले देखील आपण यासोबत एकदा अर्धा मिनिटं तरी परतून घ्यायचं. तर बघा, मसाले मी छान असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा जो मसाला आहे तो शिजवून घ्यायचा आहे अगदी तेल सुटेपर्यंत. तर हे जे पाणी आहे ते मी आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलेलं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं आणि तेच पाणी या मी मसाल्यामध्ये ॲड करते, म्हणजे जो काही भांड्यामध्ये लागलेला मसाला होता तो वाया नाही जाणार. तर आता एक तेल सुटेपर्यंत हे छान असं शिजवून घ्यायचं. तर हे बघा, अगदी काही मिनिटांमध्येच मसाला चांगला शिजलाय आणि वरती याला तेल सुटू लागले. अगदी चमचमीत असा हा मसाला दिसू लागलाय. मसाला बघूनच तुम्हाला समजलं असेल की रस्सा किती कमाल होणार आहे. तर आता लगेच आपण जे शिजवून घेतलेले चणे होते ते यामध्ये घालायचं आणि हे सुरुवातीला एकदा मिक्स करून घेऊया. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे.
तर आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर हे मी गरम पाणी करून घालते, त्यामुळे रश्श्याला तर्री खूप छान येते आणि चव देखील मस्त लागते. तर आता तुम्हाला जितपत रस्सा पातळ घट्ट हवा आहे तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणताही भाजीचा मसाला इथे घालू शकता. त्याचसोबतच चवीनुसार मीठ. याआधी आपण चणे शिजवताना देखील थोडंसं मीठ घातलेलं, त्यामुळे अगदी अंदाजानुसारच घाला. तर आता मोठ्या गॅसवरती याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा रश्श्याला चांगली उकळी आले. आता यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटं हा रस्सा चांगला दणकून शिजवून घ्यायचा. तर इथे आपला चमचमीत आणि झणझणीत असा काळ्या चण्याचा रस्सा तयार झालेला आहे. काय कमाल दिसतोय तुम्ही बघू शकताय. मस्त अशी याला तर्री आले. दिसायला जेवढा चमचमीत दिसतोय ना तेवढाच खायला देखील कमाल लागतो. तर आता सगळ्यात शेवटी यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपला हा रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, अगदी बनवायला सोपा आहे, कुणीही अगदी सहज बनवू शकेल असा हा Chna Masala किंवा काळ्या चण्याचा रस्सा तयार होतो. तर आता आपण हे लगेच सर्व करूया. तर हा चमचमीत काळ्या चण्याचा रस्सा तुम्ही गरमागरम भाकरी चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरी चुरून त्यावरती जर हा रस्सा घातला ना, आहा मजा येते. तर या पद्धतीने तुम्ही देखील असा काळ्या चण्याचा रस्सा एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.